नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, दिवाळी म्हटलं की पहिली आंघोळ, कंदील, फटाके हे सर्वांनाच आठवतात. पण दिवाळीमध्ये एक अजून एक आपली एक संस्कृती जपली जाते, म्हणजे आपले किल्ले जे आहे ते बनवले जातात लहान मुलांतर्फे. आज आपण अशाच एका सोसायटीला व्हिजिट करणार आहोत आणि आपण सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता महाराष्ट्रातले असे बारा गड किल्ले आहेत जे युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये त्यांची नोंद झाली आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओ पूर्णपणे माहितीपूर्ण असणार आहे. म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल तुम्हाला ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री शिवछत्रपती महाराजांचा, श्री शिवछत्रपती महाराजांचा जय. भवानी, जय भवानी. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. नमस्कार. आज आपण अ, सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती जी आम्ही बनवलेली आहे ती पाहायला इथे आलेलो आहे. तर आपण सर्वात आधी हे पाहूया की सिंधुदुर्ग किल्ला काय आहे, तिथपर्यंत पोहोचायचं कसं. मालवणचा जो बस डेपो आहे तिथपासून तुम्हाला पुढे समुद्रापर्यंत यावं लागतं आणि मग तिथे एक जेटी मिळते. जेटी म्हणजे बोट. त्या बोटीतून तुम्हाला पाण्याद्वारे किल्ल्यापर्यंत नेऊन सोडतात न्हावाडी. तर त्या बोटीत एक पन्नास एक लोकं भरली की मग ती बोट तुम्हाला किल्ल्यापर्यंत नेऊन सोडते. ॲडल्टसाठी शंभर रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी पन्नास रुपये तिकीट आहे. ती बोट तुम्हाला इथे आणून सोडते किल्ल्याच्या महाद्वारापाशी. हे जे आहे ते किल्ल्याचं महाद्वार आहे. या महाद्वारापाशी तुम्हाला ते बोटीने आणून सोडतात. तिथून पुढे तुम्हाला फारसा वेळ दिला जात नाही किल्ला पाहायला, फिरायला साधारण एक दीड तास देतात.
पण हा किल्ला जो आहे तो फार मोठा आहे, अतिशय मोठ्या एरियामध्ये तो पसरलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी सहा ते सात तास मिनिमम हवे किल्ला फिरायला, पण तेवढे तुम्हाला मिळू शकत नाहीत किंवा काही कारणास्तव तुम्ही तिथे जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही ही छोटीशी प्रतिकृती जी आहे ती बनवलेली आहे. आणि तुम्हाला माहिती हवी असेल किंवा तुमच्या घरात लहान मुलं असतील ज्यांना तुम्हाला महाराज काय आहेत, महाराज कोण होते, महाराजांनी काय केलं हे शिकवायचं असेल तर तो आमचा एक प्रयत्न आहे ह्या किल्ल्यांच्या प्रतिकृतीद्वारे त्यांना माहिती पोहोचवण्याची. तर आपण सुरुवात करूया. किल्ल्यामध्ये सर्वात आधी तर आपण पाहतो महाद्वार जे असतं ती किल्ल्याची मेन एंट्री असते. जसं आपल्या सोसायटीला मेन गेट असतं तसं हे किल्ल्याचं मेन गेट आहे, ज्याला आपण महाद्वार म्हणतो. भरपूरशा किल्ल्यांमध्ये महाद्वाराच्या अगदी बाजूलाच नगारखाना असतो, जो इथे आहे. नगारखाना दरवाजा असंही म्हणतात. नगारखान्यानंतर आपण जर का पाहिलं तर ह्या किल्ल्यावरती पाच मंदिरं आहेत. पहिलं मंदिर अगदीच महाद्वाराच्या उजवीकडे जरीमरी माता मंदिर आहे देवीचं. त्यानंतर त्याच्या पुढे जाऊन रस्त्याने महापुरुष मंदिर आहे. त्याच्या बाजूला शिवाजी महाराजांचं एक मंदिर आहे, शिवराजेश्वर मंदिर, जे त्यांच्या पुत्रांनी श्री छत्रपती राजाराम महाराजांनी स्वतः बांधलं होतं. त्यानंतर पुढे गेलो तर आपल्याला रस्त्याने जाताना दिसतो एक टेहळणी बुरुज आणि एक मंदिर जे महादेवाचं आहे, शंकराचं मंदिर. एक हे तुळशी वृंदावन, दुसरं हे दोन फांद्यांचं नारळाचं झाड. आता हे जे झाड आहे ते दोन हजार अठरामध्ये त्याच्यावर वीज पडल्याने ते कोसळलं होतं, नष्ट झालं होतं, पण ती आम्ही एक प्रतिकृती दाखवलेली आहे. त्यानंतर एक कॉमन विहीर, जिथे किल्ल्याचं सगळं पाणी, आंघोळीचं, प्यायचं वगैरे पाणी तुम्हाला इथे मिळतं. तिथून पुढे गेलं की आपल्याला राजवाड्याचा चौथरा दिसतो, जिथे राजवाडा बांधला होता. आता तिथे आम्ही शिवाजी महाराज बसवलेत म्हणून तर कळतंय की ते महाराजांचं आहे, पण असा एक राजवाड्याचा चौथरा सुद्धा तिथे आहे, बराच मोठा आहे. त्यानंतर आपण पुढे गेलो तर आपल्याला झेंडा बुरुज आणि एक उद्ध्वस्त वास्तू देखील दिसते. काही कारणास्तव ही वास्तू उद्ध्वस्त झाली होती. त्यानंतर हा जो झेंडा बुरुज आहे, जो आपण झेंडा पाहतोय इथे वरती लावलेला आहे, तो झेंडा उभारण्यासाठी हा बुरुज स्पेशल बनवला गेला होता. त्यानंतर त्या बुरुजासमोरच आपल्याला तीन बाव दिसतील. त्या तीन बाव म्हणजे एखादी आपण जसं बावडी म्हणतो ना तसंच आहे. ह्याच्यामध्ये आता किल्ला जो आहे तो जलदुर्ग आहे, म्हणजे जो पाण्यात आहे, चारी बाजूने त्याला पाण्याने घेरलेलं आहे. त्यामुळे समुद्राचं पाणी जर पिऊ शकत नाही, ते खारं पाणी असतं. त्यामुळे महाराजांनी एक सोय केली होती ह्या किल्ल्यावरती की इथे तीन बाव बनवल्या, दूध बाव, दही बाव आणि साखर बाव. तर ह्या तीन बावांमध्ये ना गोड पाणी यायचं, म्हणजे पिण्यासाठी जे बरोबर असेल ते पाणी यायचं. गोडा पाण्याच्या विहिरीसुद्धा आपण याला म्हणू शकतो. अशी त्यांनी इथे व्यवस्था केली होती.
थोडं पुढे अजून आपण गेलो तर आपल्याला भगवती मातेचं मंदिर दिसेल. देवीचं मंदिर आहे हे पण. हे किल्ल्याच्या पार डाव्या टोकाकडे. त्याच्यासमोर अजून एक टेहळणी बुरुज दिसेल. हे जे दोन टेहळणी बुरुज आहेत ह्याच्यावरून आपल्याला किल्ल्याचा एक एरियल व्ह्यू मिळतो. म्हणजेच आपण किल्ल्यावरून आसपास सगळीकडे चारही दिशांना आपण निगराणी ठेवू शकतो, नजर ठेवू शकतो. त्यानंतर आपण जर का किल्ल्याच्या मागच्या बाजूला गेलो तर आपल्याला एक छोटीशी ना पहाऱ्याची खोली दिसेल. अगदी गुप्त खोली आहे ती. ती पहाऱ्याची जी खोली आहे ती बुरुजात आतमध्ये असते, खालच्या बाजूला. जायचा रस्ता पण गुप्तच असतो. तिथे एक माणूस बसला की त्याला हा एवढा अख्खा एरिया, ह्या बुरुजापासून ह्या बुरुजापर्यंत त्याला तो अख्खा एरिया दिसतो. त्याच्या पुढे आपण पाहिलं तर महाराजांनी बुरुजात देव ठेवलेले होते. दोन देव होते. एक तर इथे बुरुजातील हनुमान आहे आणि त्यानंतर इथे पुढच्या दरवाजाकडे बुरुजातील गणपतीसुद्धा आहे. आणि त्याच्या बाजूला चिलखती बुरुज जे आहे, दुहेरी बुरुज, त्यांनी महाद्वार झाकलं जायचं. परत आपण मागे जाऊयात तर मागच्या बाजूला एक लाकडी बुरुज आहे, तो पहा तिथे. तो बुरुज पूर्णपणे लाकडाचा बनवलेला आहे, म्हणजे अगदी पूर्ण पूर्ण लाकडाचा. आणि मेन गोष्ट म्हणजे इतकी वर्ष तो पाण्यात असून तो अजूनही तसाच टिकून आहे, ना फुगलाय ना काही झालंय, तो तसाच आहे. त्यानंतर महाराजांनी अजून एक पहाऱ्याची खोली लाकडी बुरुजाच्या ऑपोजिट साईडला ठेवलेली आहे, जेणेकरून ह्या बुरुजापासून ते ह्या बुरुजापर्यंत आपल्याला पूर्ण एक राखणदारीसाठी म्हणा किंवा लक्ष ठेवायला म्हणा एक एरिया मिळतो. दुसरा आहे चुन्याचा घाणा. आता चुना कशासाठी लागतो? त्यावेळेला भरपूर वेळेला जेव्हा दगड असायचे ते एकमेकांवर ठेवायचे तेव्हा ते दोन दगडांच्या मध्ये चुना घालायचे आणि ते दगड ग्लूसारखं चुन्याला वापरायचे. तर हा चुनाचा चुन्याचा घाणा जो आहे तो ह्यासाठीच आहे. अजून काही बुरुज आहेत आणि त्यानंतर अजून एक पहाऱ्याची खोली आहे निगराणीसाठी. अजून एक उद्ध्वस्त वास्तू आहे, परत काही कारणास्तव ती वास्तू उद्ध्वस्त झाली नैसर्गिक कारणामुळे. तर महाद्वाराच्या जवळच तीन अजून तलाव आहेत जे चांगल्या परिस्थितीत आहे, म्हणजे त्याच्यात पाणी आहे, चांगलं आहे सगळं. त्यानंतर आपण पाहिलं तर इथे जी दोन मंदिरं मी तुम्हाला मगाशी सांगितली होती, जरीमरी मातेचं मंदिर आणि महापुरुष मंदिर, या दोन मंदिरांमध्ये शिवरायांच्या पायाचे आणि हाताचे ठसे जे आहेत ते जतन केलेले आहेत. आता हे कसे आले तिथे? तर जेव्हा किल्ल्याचं बांधकाम चालू होतं तेव्हा महाराजांनी याची पाहणी केली होती आणि ते करत असताना तिथे त्यांचे ते पायाचे ठसे उमटले होते. आता डाव्या पायाचा जो ठसा आहे तो ह्या इकडच्या मंदिरात आहे आणि डाव्या हाताचा, आणि उजव्या हाताचा ठसा जो आहे तो मागच्या मंदिरात आहे. आणि ते तिथे उमटले म्हणून जे बांधकाम करणारे होते कामगार, त्यांनी तो पूर्णपणे जो आहे ते सगळे जतन करून ठेवलेत की आपल्या महाराजांचे जे हाताचे आणि पायाचे ठसे आहेत ते जेव्हा इथे येऊन लोक बघतील, महाराजांकडून इन्स्पिरेशन घेतील. आसपास भरपूर खडी आहे, म्हणजे मोठे मोठे दगड आहे.
आता एक खूप मोठी अभिमानाची आणि गमतीची गोष्ट अशी की हा जो किल्ला आहे तो जे जितके वर्ष तिथे उभा आहे पाण्यात तितके वर्ष तो अजिंक्य राहिलेला आहे. म्हणजेच कोणीही त्या किल्ल्यावरती स्वतःचा राज्य करू शकलं नाही किंवा तो स्वतःकडे घेऊ शकला नाही. हा किल्ला स्वराज्यातच बनला, स्वराज्यातच राहिला, अजूनही स्वराज्यातच आहे. बरं, आता आपण किल्ला बांधला गेला स्वराज्यात, तो स्वराज्यातच आहे याबद्दल बोलतोच आहोत, तर आपण अजून एक गोष्ट बोलूयात. हा किल्ला कोणी बांधला, कधी बांधला? तर ह्या किल्ल्याचे जे वास्तुविशारद किंवा आर्किटेक्ट होते ते होते श्री हिरोजी इंदुलकर. त्यांनी हा किल्ला बनवायला सुरुवात केली पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट साली. तब्बल तीन वर्षांनी सोळाशे सदुसष्टमध्ये हा किल्ला बनून पूर्ण तयार झाला होता. आता आपण म्हणतो की कुठलंही चांगलं काम करायच्या आधी गणपती बाप्पाला नमन करू, त्याची पूजा करू आणि मग ते काम सुरू करू. तर त्याच पद्धतीने मालवण प्रांतात एक मोरयाचा धोंडा म्हणून दगड आहे, त्या दगडाची पूजा करून हा किल्ला बनवण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. तीन वर्षात किल्ला बनला. आता ह्या दगडाची का पूजा केली असा तुम्हाला प्रश्न असेल तर त्याचंही मी उत्तर देतो. हा दगड जो आहे त्याच्यावरती गणपती, सूर्य आणि शिवलिंगाचा शिवलिंगाचे ह्या तिन्ही गोष्टींचं कोरीव काम केलेलं आहे. म्हणूनच त्यांनी त्या दगडाची पूजा केली आणि मग तो किल्ला बनवला. तर किल्ल्यापर्यंत जाताना डेपोमधून उतरलात की पहिलं तर तुम्हाला त्या मोरयाच्या धोंड्याचं दर्शन घ्यावं लागतं, कारण की त्याचीच पूजा करून हा किल्ला बनवलेला आहे. त्यानंतर माझं एक ना एक अपील म्हणा किंवा एक विनंती आहे अशी म्हणा, आपण हा किल्ला तर आता बऱ्यापैकी पाहिला, त्याची माहिती घेतली, पण नुसती माहिती घेऊन आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. कारण की शिवरायांनी जेव्हा तब्बल साडेतीनशे चारशे वर्षाआधी बनवलेला किल्ला आहे तो आपल्याला जतन केला पाहिजे, तो स्वच्छ ठेवला पाहिजे, त्याची राखण केली पाहिजे. तो किल्ला आपण आपला मानून त्याची काळजी घेतली पाहिजे. कारण की असं म्हणतात, जी वस्तू आपण वापरतो त्या वस्तूची आपण काळजी घेतली तर ती वस्तू आपली काळजी घेईल. त्याचप्रमाणे जो हा किल्ला आहे त्याला आपण भरपूर वेळा टेकन फॉर ग्रांटेड घेतो, तिथे जाऊन काय काय घाण करतो, कचरा टाकतो. तर माझी अशी विनंती आहे, तुम्ही जर का किल्ला बघायला जाणार असाल तर तिथे काही कचरा पसरलेला दिसला तर तो तिथे कचऱ्याचा डब्बा आहे किंवा आसपास कचऱ्याचे डब्बे असतील त्याच्यात नेऊन टाका. कारण की महाराजांनी फार मेहनत करून हा किल्ला बनवला आहे आणि हा आपल्या संस्कृतीचा, आपल्यासाठी एक मोठा अभिमानाचा भाग आहे, प्रतीक म्हणू शकतो आपण याला आपलं. त्यामुळे हे जे किल्ले आहेत, कुठलाही असो, जलदुर्ग असो, गिरिदुर्ग असो, म्हणजे डोंगरावरचा किंवा पठारांवरचा फ्लॅट ग्राउंडवरचे किल्ले असो, ते आपल्याला साफ ठेवणं, त्यांचं जतन करणं, त्यांना सांभाळणं ही आपली एक जबाबदारी आहे. शिवरायांचे मावळे म्हणून, भारताचे नागरिक म्हणून आपल्याला जो वारसा इतके वर्ष आपल्याला पास ऑन होत आला आहे त्या वारशाचा आपल्याला जतन करणं फार गरजेचं आहे.
त्यानंतर पुढची पिढी जी आहे त्याला ह्या किल्ल्यांबद्दल, महाराजांबद्दल, त्यांच्या पराक्रमाबद्दल, आपल्या इतिहासाबद्दल शिकवणंसुद्धा गरजेचं आहे. कारण की आजकाल भरपूर लोकांना माहीतच नाही आहे शिवाजी महाराज आणि त्यांचे किल्ले कोण होते, काय होते. त्यामुळे आमचा एक छोटासा प्रयत्न होता. हा जो किल्ला आहे ना सिंधुदुर्ग, तो अजून अकरा किल्ल्यांसोबत युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून डिक्लेअर करण्यात आलेला आहे. नगारखाना जो इथे दरवाजा महाद्वाराच्या जस्ट बाजूलाच असतो, जे ते बातम्या पसरवायचे, दवंडी पिटायचे, ती अख्ख्या किल्ल्यामध्ये ऐकू जायची आणि लोकांना कळायचं की आता हे असं असं बाबा झालेलं आहे. कधी महाराज आले, राजे आले, तर मग ते असं दवंडी पिटून तिथून सांगायचे की राजांचं आगमन किल्ल्यावरती झालेलं आहे. तर जेव्हा पर्यटक किल्ल्यावरती जातात तेव्हा ते सगळ्यात आधी काय शोधतात की बाबा चोर दरवाजा कुठे आहे, गुप्त दरवाजे कुठे आहेत. तर तसा एक गुप्त दरवाजा इथे सिंधुदुर्गावर पण आहे, जो ह्या बुरुजाच्या जस्ट खालीच आहे.
अच्छा.
तर त्या तो जो गुप्त दरवाजा आहे तो किल्ल्यावरून तर बंद झाला आहे, पण तो सरळ तिथून थेट सिंधुदुर्ग गावामध्ये जाऊन तो जोडला जायचा. गावातला तो दरवाजा ओपन आहे, पण हा इथला दरवाजा जो आहे तो आता बंद करण्यात आलेला आहे. तर आपण किल्ले बनवतो कारण की भरपूर लोकांना माहीत असेल शिवाजी महाराजांनी तह केला होता मिर्झा राजे जयसिंगांसोबत आणि तेवढ्या चार महिन्यात त्यांनी सत्तावीस किल्ले पुन्हा जिंकले होते. सोपं नाही आहे चार महिन्यात सत्तावीस किल्ले जिंकणं, पण महाराजांनी हे अशक्य असं वाटणारं काम करून दाखवलं. आणि तो जो काळ होता चार महिन्यांचा, तो साधारणतः दिवाळीच्या आसपासच आलेला होता. म्हणून दिवाळीमध्ये महाराजांनी हे केलेले पराक्रम जे आहेत त्यांची आठवण आणि महाराजांना मानवंदना देणं अशा प्रकारचा विचार डोक्यात ठेवून किल्ला बनवणं ही परंपरा, ही संस्कृती आपण खूप वर्षांपासून आपल्यात आहे. तर मी आता पुढच्या पिढीला, नवीन पिढीला किंवा जे माझ्याच वयाचे आहेत, माझ्यापेक्षा थोडे मोठे आहेत पण किल्ले बनवत नाहीत किंवा माहिती नसेल, तर मी त्यांना एक असं आवाहन करू इच्छितो की जमेल तसं छोटा करा, मोठा नका करू, पण एक तरी किल्ला दरवर्षी दिवाळीत आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या घरात पेपरचा, विटांचा, मातीचा जे हवा तसा बनवा, पण बनवा. आणि शिवाजी महाराजांचा जे स्वराज्याचा विचार आहे तो आपल्या रगारगात, नसानसात आत्मसात करून घ्या. कारण की स्वराज्य जे आहे ते आपल्या हवेत पसरलेलं. स्वराज्य म्हणजे तो एक विचार होता जो महाराजांनी पिढ्यानपिढ्यांपासून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे आणि तो विचार आपण पुढे नेला पाहिजे असं मला वाटतं. मी तुम्हाला एक ब्रीफ माहिती दिली, थोडक्यात माहिती दिली. माझे सोसायटीत आम्ही हा किल्ला जो बनवलेला आहे त्या सोसायटीत माझे अजून जे मित्र आहेत, जे शिवभक्त आहेत माझ्यासारखेच, ते तुम्हाला पुढे अजून माहिती देतील प्रत्येक गोष्टीबद्दल.
जय शिवराय, मेरा नाम देवेश है और आज मैं सिंधुदुर्ग फोर्ट अ, सिंधुदुर्ग किले पे खड़े हुए झाड़ों के बारे में बात करने वाला हूँ. सिंधुदुर्ग किले पे कई सारे नारियल के झाड़ है, बट उन उनमें से इकलौता एक ऐसा झाड़ है जिस पे सिर्फ दो फांदे हैं. हर एक नारियल के झाड़ पे दो फांदा नहीं होते हैं. ये एक इकलौता झाड़ है जिस पे सिर्फ दो फांदे हैं. दो हज़ार अठारह में एक तूफान के आने के वजह से, उस पर बिजली गिरने की वजह से ये झाड़ नष्ट हो चुका है.
हा एक मात्र असा जलदुर्ग आहे जिथे आपल्याला महाराजांचे पायाचे आणि हाताचे ठसे पाहायला मिळतात. सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे आहे. किल्ल्याच्या बांधकामादरम्यान महाराजांच्या पायाचे आणि हाताचे ठसे उमटलेले आणि ते तसेच जतन केले गेले.
जय शिवराय. माझं नाव कौशल माळी. मी आज सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मंदिरांबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहोत. सिंधुदुर्ग किल्ल्यावर एकूण पाच मंदिरं आहेत. शिवराजेश्वर मंदिर हे सोळाशे पंच्याण्णवमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी बनवले होते. शिवराजेश्वर मंदिरांची स्थापना सन सोळाशे पंच्याण्णवमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी केली होती. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिरातली शिवरायांची मूर्ती ही शिवशंकरांच्या रूपात आहे. मंदिरं असल्यामुळे मावळ्यांना युक्ती आणि एक सोर्स आहे एनर्जीचा.
जय शिवराय. माझं नाव निमिष पराते आणि मी आज तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ल्यामधील बुरुज आणि तटबंदीबद्दल माहिती देणार आहे. तर चला आपण बघूया. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती एकूण बेचाळीस बुरुज बांधण्यात आले आहे आणि त्यांची उंची ही तीस फूट आणि रुंदी ही बारा फूट इतकी आहे. त तसेच तीन किलोमीटर इतकी लांब तटबंदी या किल्ल्याला बांधण्यात आली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे लाकडी बुरुज देखील बांधण्यात आला आहे. हा पूर्णपणे लाकूड वापरून लाकडी बुरुज बांधण्यात आला आहे. तसेच त्याच्या खाली राणीची वेळा देखील आहे. तुम्ही महाद्वाराकडे बघितलं तर तिथे एक चिलखती बुरुज देखील आहे. तो बुरुज अशाकरता बांधण्यात आला आहे की तुम्हाला महाद्वार त्याच्यामुळे दिसू नये आणि शत्रूला महाद्वार कुठे आहे ते कळू नये, त्यामुळे त्याप्रमाणे चिलखती बुरुज बांधण्यात आलेला आहे. आम्ही जेव्हा हा उप उपक्रम चालू केला तेव्हा आम्ही सिंधुदुर्ग निवडला, कारण की महाराज हे त्यांनी आरमार सुरू केलं, तर आम्ही तेच फोकस ठेवून आम्ही हा किल्ला बनवायचं सुरू केलं. आणि महाराजांची जो इतिहास आहे तो इतका प्रेरणादायी आहे, महाराज इतके प्रेरणादायी आहे की कुठलंही काम चालू करताना जर तुम्हाला धैर्य हवे असेल, पराक्रम हवे असेल तर नक्की महाराजांना एकदा आठवा. आम्ही तोच ध्येय आणि डोक्यात ठेवून विचार आम्ही हा किल्ला बांधायला सुरू केला. किल्ला बांधताना अक्षरशः आम्ही इतिहास जगलो आहे. आम्ही जेवढे आठ दहा दिवस हा किल्ला बांधला तेव्हा आम्हाला प्रत्येक क्षणी असं वाटलं की आम्ही त्या काळात गेलो, आम्ही महाराजांना जगतोय, आम्ही एक मावळे झालो होतो. तर मला हेच सांगायचं त्यानिमित्ताने प्रत्येकाला आव्हान करायचं की तुम्ही तो इतिहास जगा, नुसतं किल्ल्यावर जाऊन किल्ला बघून येऊ नका, त्याच्याशी रिलेट व्हा, तुम्ही जगा. तुम्ही जेव्हा जगाल तेव्हा तुम्हाला कळेल की किती शौर्य आणि किती पराक्रमी होते आपले मावळे आणि महाराज. त्यांच्यासाठी किती चॅलेंजिंग होतं त्या काळात इतकं मोठं किल्ला बांधणं आणि हे सगळं मेंटेन करणं ते. तर आपण त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, आपण त्या इतिहासातनं शिकलं पाहिजे. आपण जेव्हा किल्ल्यावर जातो तेव्हा आपण जाणून घेतलं पाहिजे की किल्ल्याचा इतिहास काय आहे, कुठल्या पराक्रम कसे झाले, शौर्य कसे झाले, युद्ध कसे झाले, आणि आपण किल्ला साफसुथरा ठेवला पाहिजे. किल्ल्यावर आपण जातो तर आपली पण काही कर्तव्य आहे ॲज ए सिटीजन, नागरिक म्हणून आपण किल्ला स्वच्छ ठेवला पाहिजे. आपण दुसऱ्यांना आव्हान केले पाहिजे की तुम्ही पण किल्ला स्वच्छ ठेवा, महाराजांचा आदर करा. त्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे. आपलं आयुष्य नक नक्कीच समृद्ध होईल. आपण जर झिरो पॉईंट वन पर्सेंट जरी महाराजांकडनं काही घेतलं तरी आपण खूप सक्सेसफुल होऊ असं मला वाटतं.
प्रथम सिंधुदुर्ग जो किल्ला आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थित एक जलदुर्ग आहे. जलदुर्ग म्हणजेच पाण्यात असलेला किल्ला. हा किल्ला जो आहे त्याचं बांधकाम पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट या साली सुरू झालं व सोळाशे सदुसष्ट या सालात त्याचं बांधकाम संपलं.
जय शिवराय. मी श्रद्धा सागवेकर. आज मी तुम्हाला किल्ल्यावरील विहीर, तलाव आणि तेथील वस्तींची थोडक्यात माहिती सांगणार आहे.
नक्की.
पा चला तर पाहूयात. किल्ल्यावरती तुम्ही पाहाल तर इथे एक तलाव आहे, इथे दुसरं, नंतर त्याच्या बाजूलाच एक तिसरं आणि हे चौथं, असे चार तलाव आहे. ठीक आहे. त्यातलंच हे जे तलाव आहे ते खराब झालेलं आहे आणि हे बाकीचे तीन तलाव आहेत ते जरा चांगल्या परिस्थितीमध्ये आहे.
अच्छा.
त्यानंतर महादरवाजा जो आहे त्याला लागून एक विहीर आहे इथे. ठीक आहे.
अच्छा.
त्याच्याच बरोबर इथे आपल्याकडे एक महादेव मंदिर आहे आणि तिथे पण एक विहीर आहे जी की महादेव मंदिराच्या आतमध्येच आहे. तसेच किल्ल्यावरती आपल्याला वस्ती देखील पाहायला मिळते.
जय शिवराय. मी रेश्मा देवरुखकर. आज मी तुम्हाला गुप्त पहाऱ्यांच्या खोल्यांची माहिती सांगते. ह्या इथे टोटल पाच पहाऱ्यांच्या खोल्या आहेत. ही एक आहे, ही दुसरी, ही तिसरी, त्यानंतर इथे एक चौथी आणि इथे ही च पाचवी. ह्या पाच पहाऱ्यांच्या ज्या खोल्या आहेत तिथे जाण्याचा जो मार्ग आहे हे बुरुजांमधूनच आहे आणि ह्या गुप्त पहाऱ्यांच्या खोल्या बुरुजांमध्ये आहेत.
अच्छा.
ह्या पहाऱ्यांचे एक वैशिष्ट्य असं आहे की जिथे एक माणूस जरी असेल तरी पण तो पूर्ण किल्ल्याचं पहारे करू शकतो.
जय शिवराय. मेरा नाम भरत करकेरा है और मैं सिंधुदुर्ग किले के बारे में कुछ शब्द कहना चाहूँगा. सिंधुदुर्ग किला जो है वो खुद में एक स्पेशल किला है. ऐसा एक किला ढूंढा, जगह ढूंढा जहाँ पे वो किला बन सकता है, जबकि बीचेस में और ऐसे पानी वाले एरियाज में बीचेस किला बनना बहुत ही इम्पॉसिबल टास्क है.
बरोबर.
तो इससे हमें एक बात ही समझ में आती है कि महाराज एक टाइम एक आर्किटेक्चर के रूप में भी थे हमारे साथ.
बरोबर.
और मैं इस किले में भाव के बारे में बताना चाहता हूँ.
हाँ.
जो भाव है वो किला बनते टाइम ही महाराज ने ऐसे ऐसे जगह पे स्थल किया है जहाँ पे नीचे खुद से ही नेचुरली स्वीट वाटर का प्रबंध हो सके, ताकि जो खारा पानी है वो हम यूज़ ना करें पीने के वगैरह के लिए.
हाँ.
तो महाराज ने ऐसे तीन भाव बनाए हैं, एक है दूध भाव, एक है दही भाव और एक है साखर भाव, जिनके वजह से पूरे साल भर में पानी की कुछ कमी ना कमी नहीं होती.
अच्छा.
आमचे बरेच गिर्यारोहक आर्किओलॉजी डिपार्टमेंटमध्ये आहे, हेरिटेज डिपार्टमेंटमध्ये आर्किटेक्ट आहेत. आम्ही अभ्यास करून या दोन किल्ल्यांचा मॉडेल टू the scale बनवलं आणि त्या अनुषंगाने आम्हाला पुढचे दहा किल्ले बनवायला आम्हाला सांगण्यात आलं सरकारतर्फे. आणि बारा किल्ल्यांचं मॉडेलचं काम अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या सर्व गिर्यारोहकांनी, म्हणजे ज्याच्यात आर्किटेक्ट्स आहेत, इंजिनियर्स आहेत, हिस्टॉरिक जाणकारी असणारे जिओलॉजिस्ट आहेत आणि हेरिटेजवाले आहेत, सगळे आम्ही गिर्यारोहक वेगवेगळ्या प्रांतातले आहोत, वेगवेगळ्या फील्डमधले आहोत. तर एक इच्छा झाली की किल्ले लोकांना कळावे. ते दोन किल्ले आम्ही पदरचे पैसे मोड करून सात लाख रुपये खर्च करून आम्ही बनवले. मला हे किल्ला आवडला. ह्या ज्या किल्ला बांधणी आहे ना, आपल्याला डेकोरेशन नसावं, तो ॲक्च्युअल किल्ला बघता येत नाहीये, फोटोच आहे, पण तो जर ते बांधणी केली तुम्ही, म्हणून किल्ले बांधणी स्पर्धा आहे. म्हणजे महाराजांनी किंवा इतर लोकांनी जे ते किल्ले बांधले त्याचा आपल्याला अनुभव यावा आणि प्रत्यक्षात आपण बांधणी करावी. तुमचं ही प्रोफाईल वगैरे व्यवस्थित घेतली आहे. मला सगळ्यात आवडलं हे ओपन ठेवलं ना समुद्र, काही काही जण असं बंदिस्त करतात ते पण चुकीचं आहे, काही ठिकाणी लाइटिंग करतात ते पण चुकीचं आहे. ॲक्च्युअल किल्ला जिथे आहे तसाच आपल्याला इथे दाखवायचा. गेल्या वर्षी आम्ही जे परीक्षण केलं त्याच्यात ज्या चुका होत्या त्यांना सांगितल्या. ह्यावेळेला एक आमूलाग्र बदल झाला आणि एक चांगला प्रॉडक्ट मिळाला आहे बऱ्याच सोसायटींमध्ये. तर ते अपील होत गेलं आणि ह्याचं डॉक्युमेंट करा तुम्ही, त्याचा इतिहास आता तुम्ही जे प्रेझेंटेशन केलं त्याची क्लिप बनवा, त्याचं डॉक्युमेंट्स करा, इतिहास, त्याचा भूगोल सगळा नोंद करा आणि आपल्या सोसायटीत वाट वाटा ते बुकलेट की काय किल्ला आहे. आणि युनेस्कोमध्ये गेला तर आपल्यालाच प्रचार प्रसार करायचा आहे, आपणच केला तर आपण लोकांना सांगू शकतो. तर ते त्याच्यासाठी ही प्रयत्न आहे, बाकी काही नाही. तसे इथे मालाडला चक्रम हायकर्स आहे, तिथे तुम्ही जॉईंट होऊ शकता, त्यांचे कार्यक्रम्स असतात त्याच्यात जॉईंट व्हा. आठ तारखेला जे हे आहे ना बक्षीस समारंभ, तेव्हा तुम्हाला डिटेल्स सांगितलं जाईल. आणि ही स्पर्धा आम्ही आता अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या माध्यमातून सव्वीस जिल्ह्यात आमची ॲक्टिव्हिटी आहेत, पण वीस जिल्ह्यांमध्ये आम्ही आता ही कॉम्पिटिशन घेतो आहे. सगळीकडे परीक्षण चालू आहे. कोल्हापूर, सोलापूर इथे चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्याच्यानंतर ठाणे आणि त्याच्यानंतर भांडूप आणि मुलुंड चांगला प्रतिसाद मिळाला. जवळजवळ एकशे शहाऐंशी एंट्री झाल्या, कोल्हापूरच्या एकशे पंच्याहत्तर वेगळ्या एंट्रीज आहेत. असं तीनशे तीनशेच्या वरती लोकांनी सहभाग घेतलेला आहे.
जय भवानी, जय शिवराय.
मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Jai Shivray.